नमस्कार. आमच्याकडे कंपनीमध्ये काल वार्षिक आरोग्य तपासणी झाली, ज्यामध्ये पी एफ टी स्पायरोमेट्री ही फुफ्फुसाची कार्यक्षमता चेक करण्याची एक टेस्ट आहे की ज्यामध्ये जोरात फुंक मारून आपल्याला आपल्या फुफ्फुसाची किती कार्यक्षमता आहे, किती कार्यक्षमतेने काम करतं हे चेक केलं जातं. बेसिक रिक्वायरमेंट हा मिनिमम एटी पर्सेंट तरी तो ग्राफ आला पाहिजे. आणि त्यासाठी मी बघितलं की बऱ्याच जणांना तो एटी पर्सेंटपर्यंत ग्राफ येण्यासाठी पण खूप प्रयत्न करावे लागत होते. काहींना दोनदा तीनदा केल्यानंतर तो एटी पर्सेंटपर्यंत ग्राफ येत होता. काहींचा खूप प्रयत्न केल्यानंतरसुद्धा एटी पर्सेंटपर्यंत ग्राफ आला नाही. मी ज्यावेळेस माझी टेस्ट घेतली तर त्यामध्ये माझा पहिल्याच प्रयत्नामध्ये ग्राफ हा एकशे दहा टक्के वन हंड्रेड टेन पर्सेंट आला. त्यावेळेस मला सुद्धा त्या ते टेस्ट घेणारे जे मेडिकल स्टाफ होते त्यांनी विचारलं की तुम्ही कसं काय केलं, तर मी त्यांना सांगितलं मी सकाळी रोज योगाभ्यास व प्राणायाम करतो. तर त्यासाठी मी आपल्या पतंजली योगपीठा पीठातर्फे जे आमच्या नवसरेदादांच्या प्रेरणेमधून आमच्या सारा संगम या ठिकाणी जो योग अभ्यास होतो त्याच्यामध्ये आमचे स आमचे योग शिक्षक स्वाती दीदी, अलका दीदी, मनीषा दीदी, रुपाली दीदी, कविता दीदी या सर्वांचे मी खूप आभार व्यक्त करतो की यांच्यामुळे आम्हाला आता याचा खूप उपयोग होत आहे. आणि मी सर्वांना विनंती करेल की त्यांनी पण या योग अभ्यासामध्ये सामील होऊन त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.